नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील माळेगाव या औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या हिंदुस्तान नॅशनल ग्लास कंपनीमध्ये भट्टीचा स्फोट झाला असून या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्रथमदर्शनी माहिती प्रशासनाकडून मिळत आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तातडीने निमा उद्योजक संघटनेचे उद्योजक देखील या ठिकाणी बचाव करण्यासाठी दाखल झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक जिल्ह्यातील सिन्नर माळेगाव येथील हिंदुस्तान नॅशनल ग्लास या कंपनीत आज रात्री 8 वाजेच्या सुमारास भट्टी फुटून येथे आग लागली. या घटनेची माहिती तातडीने अग्निशामक दलाला दिली गेली. स्फोट झाल्यानंतर कंपनीतील कर्मचारी तातडीने बाहेर पडल्यामुळे या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्रथमदर्शनी माहिती दिली जात आहे. स्फोट झाल्यानंतर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती काळ्या धुराचे लोंढे पसरले असून पसरलेले हे काळ्या धुराचे लोंढे बघितल्यानंतर कंपनी व्यवस्थापन, आजूबाजूचे कामगार, नागरिक हे मदतीला धावून आले. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.